श्री स्वामी समर्थ. नमस्कार sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांनी तुळशीचे पूजन का करावे याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशी ही लक्ष्मी स्वरूप आहे, म्हणून कार्तिक शुक्ल पक्षात आपण विष्णूबरोबर तिचा विवाह करतो. बायकोला आपण गृहलक्ष्मी म्हणतो. गृहलक्ष्मीने मुख्य लक्ष्मीचे रोज पूजन करणे युक्तच आहे. या पूजेने चंचल असलेली लक्ष्मी आपल्या घरी स्थिर राहावी अशी गृहलक्ष्मी पूजा करून तिची प्रार्थना करते. आपल्या पृथ्वीभोवती ओझोन वायूचा जाड थर आहे व तो आवश्यक आहे. औद्योगिक कारणामुळे जे प्रदूषण होत आहे ते ओझोन वायूमुळे अडवले जाते, पण वाढत चाललेल्या प्रदूषणाने हा थर कमी होत आहे व त्याचे मानवावर दुष्परिणाम होतात असे शास्त्रात नेहमी सांगत असतात. तुळशीमध्ये हा ओझोन नावाचा वायू आहे. तो वायू स्त्रियांना फारच हितावह आहे असे शास्त्रात सांगितले आहे. पूर्वसुरींनी हे जाणून स्त्रियांनी तुळशीपूजन करण्याचा धर्मात अंतर्भाव केला आहे. स्वाभाविकच तुळशीजवळ जावे लागते. स्त्रियांना आवश्यक असलेला वायू सहज मिळतो. तुळशीला प्रदक्षिणा घातल्यावर हा ओझोन वायू अधिक मिळतो व त्याचा लाभही अधिक होतो. तुळशी दारात लावणे ही हिंदूच्या घराची खूण आहे. धर्मशास्त्राने तुळशी वृंदावन लावावे असे सांगितले होतेच, परंतु विज्ञानाने महत्त्व पटवून दिल्यावर तुळशीच्या रोपाबद्दल अधिक जनजागृती झाली. आयुर्वेदाच्या दृष्टीने तुळस ही उत्तम कफघ्न आहे. सर्दी पडसे या विकारावर उत्तम औषध आहे. सर्दी पडसे या विकारावर उत्तम औषधी आहे. दम्याच्या विकारावरही गुणकारक आहे. असे हे तुलसी महात्म्य जाणून.